हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. किचन काउंटर टॉप म्हणजे किचनच्या ओट्यावरची जी स्पेस असते ती सुटसुटीत आणि सुबक कशा पद्धतीने अरेंज केलेली आहे मी, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे आहे माझं किचन. किचनचा डिटेल व्हिडिओ मी याआधीसुद्धा शेअर केलेला आहे, पण त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस झालेले आहे, त्यामुळे मेकओव्हर नंतरचा किचन व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर करेन. तर आजच्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवात आपण इकडे माझ्या किचनच्या शेगडीपासून करणार आहोत. आणि ही जी शेगडी आहे ही फेबरची शेगडी आहे. 3 बर्नरची ही शेगडी आहे आणि या शेगडीला म्हणतात हॉपटॉप, कारण याचे जे बटन्स असतात ते वरच्या बाजूला असतात. आणि ही जी शेगडी आहे ती आम्ही किचन ओट्यामध्येच अटॅच करून घेतलेली आहे. 2 वर्षापूर्वी आम्ही इकडे राहायला आलो, त्याच वेळेस आम्ही जे किचन ओट्याचं काम करतात लोकं त्यांच्याकडून किचन ओटा त्या साईजमध्ये कट करून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये मी ही शेगडी अटॅच करून घेतलेली आहे. आणि ही सुरुवातीला ऑटो इग्निशन होते, म्हणजे याला लायटरची गरज नव्हती, पण कालांतराने ते ऑटो इग्निशन बंद पडलं. आता नॉर्मल ही लायटरनी शेगडी ऑन करावी लागते. त्याचबरोबर तुम्ही नॉर्मल शेगडीप्रमाणे ही शेगडी धुवू शकत नाही, म्हणजे स्टीलची जी शेगडी असते त्याला आपण अशी पाण्याने सरसर धुवून काढतो, तर तशा पद्धतीने ही शेगडी धुवू शकत नाही. खूप काळजी घ्यावी लागते ही क्लीन करताना. तर अशा पद्धतीने ही शेगडी आहे माझी. याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच बनवेन की याचं क्लीनिंग वगैरे कसं करायचं असतं. तर या शेगडीच्या आता वरच्याच बाजूला मी हे अशा पद्धतीने 2 काचेचे स्टँड लावून घेतलेले आहेत, जेणेकरून रोजचे मिठा साखरेचे डबे आपल्याला सहज घेता येतील. एका बाजूला इकडे मी कांदा लसूण मसाला घरचा जो आपण बनवतो तो, मीठ आणि मिरची पावडर ठेवलेली आहे. आणि दुसऱ्या साईडला इकडे ठेवलेले आहे चहा साखर आणि कॉफीचा डबा. त्याचबरोबर हे स्पून जे आपल्याला रोज लागतात ते स्पूनसाठी मी हे इकडे स्पूनचं स्टँड ठेवलेलं आहे. आणि त्याच्याच खाली इकडे आहे, हे हल्लीच मी घेतलेलं आहे. हे असं गोल फिरतं, स्टोरेज म्हणता येईल किंवा काही म्हणता येईल याला, पण ते खूप बरं पडतं मला. म्हणजे इथे ह्या बॉटलच्या मागे हा जो कप आहे हा थोडासा याचा हँडल तुटलेला होता, तर मी त्याचा वापर सुऱ्या त्याचबरोबर कात्री वगैरे ठेवण्यासाठी केलेला आहे. इथे खलबत्ता ठेवलेला आहे आणि ही तेलाची बॉटल. तेलाच्या बॉटल खाली एक डिश ठेवलेली आहे, जेणेकरून तेल खाली स्प्रेड होऊ नये पूर्ण भांड्यामध्ये. त्याचबरोबर हे चपातीसाठी जे वापरतो आपण ते तेल आहे, ते इकडे ठेवलेलं आहे.
तर असं खूप जास्त सामान मी ठेवलेलं नाही आहे. आणि इकडे या बाजूला हे जे आहेत हे कप आहेत. कप आपल्याला सारखेच लागत असतात सकाळ संध्याकाळ, त्यामुळे वरचेवर घेता यावेत म्हणून कपसाठी मी असं स्टँड घेतलेलं आहे आणि ते कप असे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर ही जी पेंटिंग आहे याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तुम्ही बघितलासुद्धा असेल, नसेल बघितला तर माझ्या चॅनेलवरती जाऊन नक्की बघा. ही जी पेंटिंग आहे ही जुन्या प्लास्टिक प्लेटपासून मी बनवलेली आहे. त्याचबरोबर हे छोटंसं मिनी सारेगमक कारवा म्हणता येईल याला. हिंदी गाणी याच्यामध्ये खूप छान लागतात आणि स्वयंपाक करताना मला गाणी ऐकायला खूप आवडतात. आणि हे सुंदरसं गिफ्ट मला माझ्या नवऱ्याने बड्डेला दिलेलं आहे आणि खूप छान आहे. याच्यावरती माझ्या चॅनलचं नाव लिहिलेलं आहे. खूप भारी वाटलेलं मला हे गिफ्ट बघून पहिल्यांदा आणि त्यामुळेच मी हे किचनमध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून मला नेहमी ते दिसेल, माझ्या डोळ्यासमोर राहील. त्याचबरोबर इकडे कपच्या शेजारी हा आहे OTG. याच्यामध्ये केक, बिस्किट वगैरे मी बनवत असते. आणि हे आहे हे सुंदर कपचं असं स्टँड आहे. कप किंवा की स्टँड तुम्हाला म्हणता येईल याला, पण मी कपच ठेवण्यासाठी यूज करते इकडे. आणि खूप छान दिसतंय हे, एक वेगळाच लुक या भिंतीला या स्टँडमुळे आलेला आहे. त्याचबरोबर OTGवरती मी हा स्वतः पेंट केलेला ट्रे ठेवलेला आहे. प्लॅस्टिक ट्रे जे असतात, जे 10-20 रुपयाला बाजारात मिळतात, त्या ट्रेला मी पेंट केलेला आहे अशा पद्धतीने आणि त्याच्यावरती या काही वस्तू ठेवलेल्या आहेत. या काचेच्या कंटेनरमध्ये रबर्स असतात, जे रबर बँड म्हणतो आपण ते ठेवलेले आहेत. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये चॉकलेट्स असतात, आता सध्या संपलेले आहेत, तर मुलांसाठी ह्याच्यामध्ये मी चॉकलेट्स ठेवत असते, थोडेफार त्यांना आवडतील असे. आणि हे आहे पेपर नॅपकिन होल्डर. त्याचबरोबर इकडे छोट्याशा स्पेसमध्ये मी हे चॉपिंग पॅड ठेवलेले आहे. हे सुद्धा आपल्याला स्वयंपाक करताना बऱ्यापैकी सारखं लागत असतं, तर त्यामुळे अशा खूप कमी वस्तू मी माझ्या किचन काउंटर टॉपवरती ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्या स्वच्छसुद्धा पटकन करता येतात. आणि खूप जास्त जर तुम्ही वस्तू ठेवल्या किचन काउंटर टॉपवरती तर त्या क्लीन करण्यामध्ये खूप वेळ जातो आणि मग त्या वस्तूंवरती पण खूप प्रमाणात धूळ साठून राहते, जे आपल्याला सारखं सारखं क्लीन करणं शक्य होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने सुटसुटीत किचन काउंटर टॉप मी ठेवलेला आहे. खूप जास्त वस्तू न ठेवता अगदी मोजक्या लागतील अशा वस्तू किचन काउंटर टॉपवर ठेवलेल्या आहेत.
आणि इकडे या बाजूला आहे RO water purifier. त्याच्याच खाली इकडे मी भांडी घासायचं साबण ठेवलेलं आहे, डस्टबिन ठेवलेलं आहे आणि हे आपलं जेल असतं ते. असं एकदम सुटसुटीत खूप कमी वस्तू मी ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने काउंटर टॉपवर खूप कमी वस्तू ठेवल्यामुळे त्या क्लिनिंग करायला खूप सोपं जातं आणि खूप जास्त वेळही आपला जात नाही. अगदी पटकन आठवड्यातून एकदा जरी तुम्ही या वस्तूंवरनं हात फिरवला तरी अगदी स्वच्छ असं किचन आपलं राहतं. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.